ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. हनुमान सोसायटी सन्मित्र पतसंस्था वाटंगी संस्थेची वार्षिक सभा उत्साहात. 14 सप्टेंबर रोजी सन्मित्र पतसंस्था शाखा वाटंगी, शाखा नेसरी, शाखा आजरा आणि हनुमान सोसायटी वाटंगी येथील वार्षिक सर्वसाधारण सभा उत्साहात संपन्न झाली.
या सभेवेळी विविध पदाधिकाऱ्यांच्या निवडी झाल्यामुळे त्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. साखर कारखाना आजरा व्हाईस चेअरमनपदी निवड झाल्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस तालुका अध्यक्ष अनिल फडके यांचा व आजरा तालुका राष्ट्रवादी काँग्रेस महिला अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल रेजिना फर्नांडिस यांचा विशेष सत्कार करण्यात आला. तसेच 75 वर्ष पूर्ण केलेल्या सभासदांचा व वाटंगी हायस्कूल येथे नववी व दहावीमधील भरघोस यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी चेअरमन डिसोजा, व्हाईस चेअरमन सुतार, अध्यक्ष अनिल फडके, व्हाईस चेअरमन सुभाष देसाई, सर्व संचालक, संचालिका, सभासद वर्ग आणि हनुमान सोसायटीचे चेअरमन, कर्मचारी वर्ग उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.